नमस्कार मंडळी, सुप्रभात. पर्यटनाचा तिसरा दिवस. आज आम्ही सकाळीच निघालेलो आहोत कणकवलीवरून देवगडच्या दिशेने. देवगडला चाललो आहेत आणि रात्रभर तुफानी पाऊस झालेला आहे आणि आत्ता काही क्षणासाठी पाऊस थांबला आहे. पण पाहू शकतात हा गोवा मुंबई रोड आहे, अतिशय मोठा रोड आहे. सध्या सकाळ असल्यामुळे काही रहदारी जास्ती वाटत नाही आहेत, तरी पण मला वाटतं की वाहतूक ही कमीच असते, कारण खूप मोठा रोड आहे, त्यामुळे वाहतूक वाटत नाही. आणि अतिशय सुंदर आपण आकाशाकडे जर पाहिलं तर पुन्हा पाऊस कधी सुरू होईल असं वाटतंय. तरी थेंब थेंब आहेच, पाऊस अजिबात गेलेला आहे असं नाही. आपण पाहू शकतात खूप सुंदर रोड आणि खरं तर प्रवास करण्यासाठी अतिशय योग्य वेळ, सुयोग्य वेळ ज्याला म्हणता येईल. म्हणून आम्ही सकाळीच आमच्या सगळ्या गोष्टी आटपल्या, लवकर निघालो आणि आता आम्ही मार्गस्थ होतोय देवगडला. देवगडला गेलो का प्रथम आपण कुणकेश्वराचं दर्शन घेणार आहोत. संपूर्ण दिवसभराचा मी तुम्हाला या ठिकाणी आमचा जे मित्र आहेत प्रमोद, यांना मी विचारतोय की प्रमोदजी, आज आपला काय असणार आहे? आपण आता कुठे कुठे निघालेलो आहे?
आता आपण पहिलं कुणकेश्वर मंदिरचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर कुणकेश्वर बीच, आणि तिथून मग आपण आचरा फाटाला एक होमस्टे बघायचा आहे, आणि तिथून मग आपण मालवणला राजकोट आणि आंगणेवाडी असा आपला दिवसाचा प्लॅन आहे.
हां हां ओके, आंगणेवाडी असा असं एकंदरीत
आणि तो आपण आनंदाने आणि एकदम मस्त मजेमध्ये करू आजचा दिवस साजरा
मजेमध्ये. खरं तर आपण मे महिन्यामध्ये निघालो होतो, पण कोणताही मे महिना नाही आहे, कारण प्रचंड पाऊस आपण पाहत आहात. सध्या हवामानाची जी स्थिती आहे ती संपूर्ण बदललेली आहे, त्यामुळे हा अवकाळी पाऊस नसून हा पावसाला सुरुवात झाली आहे असंच एकंदरीत वाटायला आता हरकत नाही आहे. कारण जो पाऊस पडलेला आहे किंवा पडतोय याच्यावरनं आपण जो पावसाळा दरवर्षी सात जूनला पाऊस पडतो असं आम्हाला लहानपणापासून शिकवलेलं आहे, पण यावर्षी आपण साधारण पहिलं सात मेला पहिला पाऊस पडला होता आणि त्यानंतर एका दुसरा दिवस वगळता संपूर्ण येणारे जे काही दिवस होते, सात तारखे, आज तारीख आहे जवळ बावीस, संपूर्ण सगळेच दिवस पाऊस पडला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं पावसाला सुरुवात झाली म्हणायला हरकत नाहीत. आमचे सारथी आहेत मधुकर, ते कणकवलीला राहतात आणि तेच आम्हाला या ठिकाणी नेत आहेत. बघूया मस्त. आणि हा त्यांचा सुपुत्र जय. जय, काय सांगशील, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
मालवणी बोलला तर बरं होईल. बोल बोल, काही चाललोस
अं,
बाबा? हसत तिथे. अरे बोल ना काहीतरी, तू शाळेत जातो ना? मग मी कसं बोलतोय?
मालवण मालवण.
हा, मालवणला चाललाय?
होय.
मालवणला मग आता देवगडला चालला ना?
हो.
अच्छा, हा, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
फिरव बरं वाटतंय.
हो.
काय करतोस तू, शाळेत जातोस काय?
हो.
कितवीला आहेस?
पाचवी.
हा, पाचवीला आहे.
पाचवी.
अच्छा, अरे वा, कसं वाटतंय? बरं वाटतंय ना?
हो.
मग फिरायला मजा येते?
हो.
हा, छान ना.
असा एकंदरीत आमचा हा आम्ही चौघजण निघालेलो आहेत. याची मम्मी गेलेली आहे ऑफिसला, नाहीतर याची मम्मीसुद्धा आमच्यावर आली असती, परंतु ऑफिसला त्यांना जायचंच आहे. आणि असा एकंदरीत मस्त प्रवास पुन्हा एकदा आपण भेटूयात पुढील प्रवासात. काही आम्हाला जर चांगलं आपल्याला दाखवायला आलं तर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास इथेच थांबतो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज राजेंद्र रामनाथ क्षीरसागर. धन्यवाद.